राष्ट्रवादींची सर्व मंत्रिपदे पूर्ण, जयंतरावांबाबत चर्चा चुकीची. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याबद्दल राज्याच्या राजकारणामध्ये अनेक वावड्या उडत आहेत. विशेषतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी बोलताना त्यांनी योग्य वेळी योग्य निर्णय असा उल्लेख केल्यापासून या चर्वांनी जोर धरला होता. मात्र आज अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनिल तटकरे यांनी या चर्चांनी पूर्णविराम दिला. साम टीव्हीवरील चर्चेतील तटकरेंच्या विधानाची आज जिल्ह्यामध्ये चर्चा होती. महायुती सरकारमध्ये राष्ट्रवादीच्या वाट्याला आलेल्या सर्व जागांवर आम्ही मंत्री नेमले आहेत. आमच्याकडे आता एकही जागा शिल्लक नाही, असे स्पष्ट करीत श्री तटकरे यांनी जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यात समेट होण्याच्या चर्चांनी पूर्णविराम दिला. यावेळी राष्ट्रवादीचे प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी यांनी एक मंत्रिपद आम्ही जयंत पाटलांसाठी राखून ठेवले असे विधान केले असता त्याबाबत तटकरे यांनी मिटकरींचे कान पिळले. आमचे प्रवक्ते काहीही बोलतात, त्यांना सूचना दिली आहे, त्यांचे मत फार गांभीर्याने घेण्याची गरज नाही, असे सांगून मिटकरींचे विधान हो हवेत सोडलेली पुडी असल्याचा खुलासा त्यांनी केला.